नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला म्हणलं कसं आहे भावांनो बहिणींनो, म्हणलं अं, कालपासून दाजीने सुरुवात केली व्हिडिओ टाकायला. तर अं, काही जणांचं म्हणणं आहे दाजी अजिबात गॉगल बरोबर वाटत नाही. काही जण म्हणतात की लेडीज गॉगल आहे. तर अं, कसं आहे भावांनो बहिणींनो माहिती का, जरा तुम्हाला माहिती आहे आता दाजी डोळ्याच्या दवाखान्यात गेला होता. मग डॉक्टरनी सांगितलं कसं आहे गॉगल जरा वापरा, म्हणून गॉगल वापरतोय मी. आता रात्री तर मी काय गॉगल वापरलाच नव्हता, असं काही नाही. आज वातावरण लय खराब आहे. आणि त्यात काय झालं माहिती का, आता दोन चार दिवस झाला दाजी जरा घरचं कामच करीत होता आणि आज लय अंग दुखत होतं, म्हणजे लय म्हणजे लयच अंग दुखत होतं माझं जबरदस्त. आता रात्री पार अंधार पडेपर्यंत आपलं तिकडचं काम चाललं होतं. खाली तिकडे झाडं जुडं आपलं जरा थोडी कसं आहे म्हणलं माळवं माळवं तर भरपूर असं महाग झालेलं आहे, लय म्हणजे लयच महाग झालेलं आहे. तीस रुपये पावशेर म्हणजे काय, हं? पहिलं पंधरा रुपये पाव पंधरा रुपये वीस रुपये पावशेर मिळायचं, पण आता डायरेक्ट तीस रुपयेच. माळवं म्हणजे सोपं नाही राहिलं. म्हणजे पाचशे रुपये जर भाजीपाल्याला जर नेलं तर दोन चारच आयटम येतात, याच्यावर काही येत नाहीत. विचार करा, अर्धा किलोचं पाच तीस रुपये पावशेर, अर्धा किलो साठ रुपयाचं, एक किलो एकशे वीस रुपयाचं. हं? मग विचार करायची गोष्ट आहे, चारच वस्तू येणार का नाहीच. लय महाग झालं आहे सध्याच्याला. आता आपल्याकडं कसं आहे भावानं बहिणींनो, चांगला पाऊस झालेला आहे इकडं आपल्या गावाकडं. आता बाकीकडं नाही पाऊस इकडं तिकडं, पण हो का आभाळ म्हणजे गच आभाळ झालेले आहे. वातावरण म्हणजे झिमझिम वातावरण. म्हणजे आता हे कसं आहे, आता हे आखाडं आणि ह्या आखाडात म्हणजे कसं आहे झिमझिम येतच राहते, म्हणजे ह्या महिन्यात चालूच राहतं हीच, म्हणजे येणार बंद होणार येणार बंद होणार, मोठाला पाऊस काही येत नाही आखाडामध्ये. आणि त्यात म्हणजे आता ह्या आखाडामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या खाकी बाबा आपलं मंदिर आहे इथं पीर साहेबांचं खाकी बाबा, महिनाभर जत्रा असती फुल. हां, तर आता दरवर्षी आपण तर तुम्हाला तर माहिती आहे दाजी तिकडे व्हिडिओ काढतच गेल्यानंतर देवाला पाया पडायला, आणि ह्या वेळेस बी काढणारच. म्हणजे सुरुवात झाली आता, फुल जत्रा असते फुल महिनाभर. हम्म, आता भरपूर भाऊ बहीण इथं म्हणजे येतात आपले, म्हणजे फॅन लोक बी.
तुमच्या पूनम ताजी दाजीचे भरपूर फॅन लोक भेटायला बी येतात आणि ह्या वर्षी बी येणारच. पण आहे ना भावानं, पण गोळी खाल्ली म्या, म्हणजे मला आहे ना आज सकाळपासून काय सुचत नव्हतं. बरंच उठलं मी, आराम क करीत होतो तिकडं. पोरीला साळ साळ सोडून आलो, डबा देऊन आलो. आणि त्याच्यात कसं आहे, आपले किरण पिलू तिथं दोन चार दिवस झालं घरीच आहे. आता ती मीच मीच शाळा तिला सोडिता सोडिता म्हणजे शाळेला उशीर झाला होता. आणि त्या हिशोबाने मी काय म्हणजे जरा थोडं जोरात बी चाललो होतो. आणि जरा म्हणजे आता दाजी काय आज गाडी नाही चालवीत, दाजीला झालं जवळजवळ वीस वर्ष गाडी चालते दाजी, आज काय दाजी गाडी चालवीत नाही. तर आता कसं आहे, मागची मागच काय झालं, पिलू म्हणजे जरा थोडी म्हणजे असं सावध नव्हती बसलेली. आता दप्तरचा बोजा एकतर मागं आड केलेलं होतं दप्तर, नेमकं स्कूटीच घेऊन गेलो होतो आणि मध्ये काय दप्तर नव्हतं ठेवलं. आणि मग ते कसं आहे, जरा गचकी आली, पाईपलाईन आडवी खांदलेली होती, ती गचकी थोडी आपटली गाडी जोरात, थोडी मनात जोरात आपटलीच असन, शाळेची गडबड त्यात. आणि त्याच्यात ते कसं आहे, फुटरेसवरून तिचा पाय असा खाली घसरला. आता तिचा तोल बी नाही आवरला तिला, मला गाडी उभा करूस तर तर खाली पडली. झालं गुडघ्याला थोडं खराकलं जरा, म्हणजे लागलंय चांगल्यापैकी, हाताला बी लागलं होतं, इकडं तिकडं बी लागलं होतं. पण आता काय होणारी गोष्ट काय टळत नाही, झाल्याशिवाय काय होत नाही. आता भावानं बहिणं किती जरी मी म्हणतो दमाने चालला किंवा चांगल्या पद्धतीने गाडी चालली किंवा जे होणाऱ्या गोष्टी आहेत त्या टळत नाहीत, कशा का व्हायना पण होणारच. किंवा आपण जरी व्यवस्थित चाललो असेल तरी समोरचा अंगावर येईन, पुढं काहीतरी होईन, असं असतं. एवढंच की आपण जेवढं जपून चाललं तेवढंच आपल्या म्हणजे आपल्यालाच. आता भरपूर असं म्हणजे रोडनी बोर्ड लावलेलेच आहेत, पाट्या लावलेलेच आहेत, सावकाश चालवा, वळण आहे, पुढं अरुंद रस्ता आहे, म्हणजे बुवा बारका रस्ता आहे. म्हणजे सरकारने बी जे त्या ठिकाणी असं म्हणजे बुवा पाठीवर लिहिलेलं आहे की जेणेकरून बाबा कसं आहे, कुठं अपघात होऊ नये, ॲक्सिडेंट मोठा होऊ नये, कुठं काय होऊ नये म्हणून. पण चला असं कसं आहे भावानं बहिणं, आता आता त्याच्यावर मी काय जास्त बोलणार नाही. आजच पिलूला मला शाळेत न्यायचं होतं, पण आजच्या दिवस तिला ठेवली. आता ती दवाखान्यात बी तिला पावडर आणि तिनं आणायला जायचं आहे मला. आज आहे सोमवार.
सोमवार आज महादेवाचा वार आहे. आज म्हणजे मला तालुक्याला बी जायचं आहे, थोडाफार आपला भाजीपाला बाजार हाट, हां, आणि त्याच्यात म्हणलं त्या पिलूला पावडर बी घेऊन यावा. आणि काय होतं काय ह्या टायमिंगला गेलं ना की लय मग बाजार आहे ना महाग भेटतो जरा थोडं. जरा म्हणलं तीन साडेतीन वाजता चार वाजता जर गेलं ना जरा स्वस्त बाजार सापडतो ना. आणि म्हणलं मग जावं सावकाश जरा, आहे का नाही पावडर. तसं आपला आत्याचा मुलगा तर गेलेला आहे बबन देव बबनदाजी तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यापाशी पावडर सांगितलेली आहे म्या तिला, ते दुखाव टाकायची असती खराकलंय ना गुडघ्याला, म्हणजे जरा असं व्यवस्थित एवढं तिला म्हणजे ती दुखत आहे ना, चालता येत नाही एवढं. मला पोरगी तर आजच पिलं म्हणत होते बापा मी जाते शाळेत, पण मला थांब आजच्या दिवस. काय आता दोन तीन दिवस बुडली शाळा आणि एक दिवस अजून शाळा बुडल्याने काय नाही. तर सरांना फोन केलेत मी, काय नाही म्हणले दोन चार दिवस आराम करून द्या, असं काय नाही. म्हणून भावानं बहिणीनं नाही तर आता कसं आहे बरं लागलं पाहिजे त्याला बी, जरा चालता फिरता इकडे तिकडे चांगल्यापैकी आला ना मग काय नाही वाटत. बरं जाऊ द्या. कसं आहे भावानं बहिणं आज म्हणजे आज जरा कसं आहे कामाला सुट्टीच घेतली मी. जवळजवळ किती दिवस झालं भावानं बहिण, चार पाच दिवस झालं मी ठाकच काम चाललंय माझं. ही हो काही जाम झालंय माझा हातपाय आणि तीन मला आज म्हणजे काय सुधारणाच मला, म्हणून गु म्हणून गोळी खाल्ली म्या. आणि दाजी तसं काही शक्यतो म्हणजे काय दवाखाना फेवाखाना कधी मी जातच नाही मी दवाखान्यात, कारण आपण कसं आहे सतत आपण कामातच असतोय आणि कामावाल्या माणसाला कधी दुखणे येत नाहीत. खरं सांगायची परिस्थिती आपलं आलं दुखणं का वर्षा वर्षा दोन वर्षातून तर कधी ताप येतो, थंडी ताप येतो, याच्यावर काही नाही दुखणं येत आपलं. आणि ते बी आपण दवाखान्यात कधी गेलोय आणि इंजेक्शन घेतलंय असं कधी झालेलं नाही, फक्त गोळी खाणार एक. हा मी तालुक्याला कामाला होतो ना त्यावेळेस कामाचा भरपूर असा त्रास व्हायचा बरं का मला. सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ, बारा घंटे ड्युटी, खांद्यावरची गोणी उतरत नव्हती खाली, इतका त्रास होता जबरदस्त. आता मला भरपूर मला म्हणजे काम सोडल्यावर मला म्हणायचे चांगलं होतं काम सोडलं, गावातली बी अशी गाठपीठ म्हणलं मग पडली ना, मला म्हणतात का हो दाजीराव काम चांगलं होतं श्रीगोंद्याचं काम सोडलं. अहो त्रास किती होता हे माहिती आहे का त्यांना, किती त्रास होता तो खांद्यावर गोणी अहो दिवसभराची टळत नव्हती, ही झालं की तीन, ती झालं की तीन, ती झालं की ती. हां अहो दाजीची तब्येत काय आहे, सुधरती का दाजीची तब्येत? हाय अशीच आहे ना, सुधराय तयार नाही ना भावानं बहिणी तब्येत. का तर कसं आहे काबाड कष्ट पहिल्यापासून. आता काय आहे आता आपलं काय डोकं नाही चाललं भावानं बहिणी जास्त शिक्षणामध्ये, पण चला जाऊ द्या आपलं नाही शिक्षण चाललं मग आता म्हणलं आपल्या पोरींना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे ना. आपली जी गत झाली ती लेकराबाळाची झाली नाही पाहिजे.
म्हणून भावानं बहिणीनं कसं आहे, त्यांच्यासाठी आपलं त्यांना शिकवायचं, चांगलं मोठं करायचं, नोकऱ्याला लावायची, ही ही डोक्यात दाजीच्या तुम्हाला सांगतो भावानं बहिणीनं. पण आता काय आहे माहिती आहे का भावानं बहिणीनं, की चला आता लय भाऊ बहीण सांगतात दाजी भांडणं त्यांना करू नका, तीन लेकर बाळ येतं असं आहे तसं आहे. पण आता काय करता भावानं बहिणीनं, होत्यातच भांडणं तर त्याला काय करायचं नेमकं? हां, आणि प्रत्येक घरी मातीच्या चुलीत भांडणं झाल्याशिवाय का राहत नाहीत. होत्या मी म्हणतो असं कोणचं घर आहे की त्याच्या त्या घरी भांडण नाही झालं? हां, पण आता एवढंच विषय असा आहे की भावानं बहिणीनं कसं आहे की आता आपण सोशल मीडियावर आहे, सोशल मीडियावर असल्यामुळं आपलं भांडण दिसतंय, दुसरं काहीच नाही. का राय
काय नाही म्हणलं, कोण आले काय?
कुठं कोण आलंय तेव्हा?
बोलताय म्हणलं मला.
नाही नाही, तिकडून डोकले, तिला वाटलं कोण आलंय का काय म्हणून डोकली. पण कसं काय भावानं बहिणं शेड तुम्हाला दाखवलंय अजून, म्हणजे सगळं ओके केलंय, मुरुम टाकलेलं आहे, बिथाळा झाल्या, जाळी लावली, फक्त इथं पिशीची करून शिरव शेडण्यात फक्त बांधायची याला, बाकीचं काहीच नाही राहिलेलं. आता नवीन बी आपला मागल्या वर्षीच बी नवीन बिझनेस नाही म्हणावा लागणार मसाल्याचा, आपला मागल्या वर्षीचाच बिझनेस आहे. पण परत एकदा आपण ज्यांना बी जर कोणाला मसाला जर पाहिजे असेल नक्कीच ऑर्डर करा भावानं बहिणीनो, नक्कीच ज्याला मग मसाला पाहिजे असेल ना त्यांनी ऑर्डर करा. मसाला तर तुम्हाला तर माहिती आहे, आता पहिल्यापेक्षा आपण रेट कमी केलेले आहेत. का आता आपलं मिरची कांडप आपलं जो खर्च होत होता तो आपला खर्च सगळा आता वाचलेला आहे. मग चला आपल्या भावा बहिणीला सूट, मग कमी रेट, हां बाराशे रुपये रेट लावलेला होता आपण, पण सध्याच्याला आपण काय केलेलं आहे नऊशे पन्नास रुपये रेट ठेवलेला आहे आपण मसाल्याचा. आता बाकीचं जे जे चटण्या फिटण्या जे आहेत आता ह्याचं रेट आपण सांगू तुम्हाला, पण जर पाहिजे असेल तर आपण म्हणजे चटण्याचं बी आता बघू ना रेटचं कसं काय, म्हणजे भाऊ कसं आहे भावानं बहिणीनो. आता चटण्याला बी आपल्याला मिरची कांड आणलं म्हणल्यानंतर मग ते त्यात बी जरा थोडी होईन कमी, असं काही नाही भावानं बहिणीनो. पण त्याच्यात आपण कमी करणार आहे, चटण्यात बी आपण कमी करणार आहे. पण जर कोणाला जर पाहिजे असेल मसाला तर नक्कीच ऑर्डर करा भावानं बहिणीनो. आता त्याच्यात काय होतंय माहिती आहे का, सध्याच्याला आता हे ह्या दिवसात काय मसाला बनत नाही, मिरच्या वाळत नाहीत, ही ती होत नाही, लय प्रॉब्लेम. तर कसं आहे भावानं बहिणीनो, दाजीला गॉगल खरंच चांगला दिसत नाही काय मला हे म्हणायचं आहे भावानं बहिणी. हां गॉगल आहे ना भावांनो बहिणींनो, सध्याच्याला डोळ्याला मी औषधं पाणी सगळं सोडतो ना, त्याच्यामुळं आपण हे गॉगल वापरतोय, धूळ पीळ काय जावा नाही म्हणून, दुसरं काहीच नाही. पण आपल्याला माझ्याकडे पहिला गॉगल होता एक, डे नाईट मी आणलेला गॉगल, पण ते आता काय झालं, पोरींनी हॉस्टेलला होते तेव्हा त्यावेळेस नेला, काय त्यांच्याकडून पडला फेडला असन, गेला तुटूनच गेला. पण आता आहे ना भावांनो बहिणींनो, चांगला गॉगल डोळ्याच्या संरक्षणासाठी इकडं तिकडं गाडी सारखं फिरावं लागतं, जावं लागतं, जा इकडं जा तिकडं, आणि डोळ्यासारखी धूळ. त्याच्यामुळं आता आहे ना बघू आता आज जायचंच तालुक्याला भावांनो बहिणींनो, भज भाजीपाला हे ते आपलं काय सामाजिक मग गॉगल घेऊन येतोच, आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि मी काय गॉगल काय लय महागाचा आणणार नाही, आता साधा सिंपल तुम्हाला माहिती आहे दाजीचं म्हणजे कशी परिस्थिती दाजीची कशी आहे. दाजी काय एवढा मोठा नाही काय नाही, आपलं करीन तवा खायची कामं, म्हणजे असंही दाजीचं काम. हां पण चला जाऊ द्या भावांनो बहिणी, आता मी काय जास्त म्हणजे बोलणार नाही. त्याच्यात रात्री मी व्हिडिओ टाकला होता, रात्री उशीर झाला जरा व्हिडिओ टाकायला. आणि त्याच्यात आता कसं आहे भावांनो बहिणींनो, काय मा म्हणजे जे व्हिडिओ बघणारे आहेत आपले, त्यांना म्हणजे दाजीशिवाय इंटरेस्ट नाही. खरं सांगायची परिस्थिती, दाजी ज्यावेळेस व्हिडिओ टाकेन तेव्हा त्यांना म्हणजे बरं वाटतं, व्हिडिओ टाक टाकलं जरा म्हणजे हसून खेळून राहिलं पाहिजे भावांनो बहिणींनो. दाजी कसं आहे जरा व्हिडिओ अशा पद्धतीने टाकतं की पुढच्या माणसाला हसा येईल, जरा करमणूक होईल, त्या हिशोबाने आपले व्हिडिओ असतात. तर तुमचं धन्यवाद. मला आल्या कमेंट की बाबा दाजी व्हिडिओ टाकत जावा, आम्हाला त्याशिवाय करमत नाही. तर चालतंय भावानं बहिणींनो, तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकणारच, दाजी काय बंद नाही करणार. बरं चला जाऊ द्या का भावानं बहिणींनो, खाली खालचं पाणी सुटलंय, कनेक्शनचं पाणी सुटलंय, जरा बघतो बी तिकडे जरा. चला मग बाय बाय सगळ्यांना मग.